शिक्षणाधिकारी संजय ससाने ठरले खाजगी शाळेतील शिक्षकांचे जीवरक्षक. ॲड. फराज फरहत. सखोल व सूक्ष्म अभ्यास व धाडसी निर्णयामुळे टळला अनर्थ. वर्षानुवर्षापासून अनुदानाची प्रतीक्षा करीत असलेल्या अनुदानास पात्र शिक्षकांनी मानले आभार. संजय ससाने साहेब फक्त क्षमताधिष्ठित अध्यापन पद्धतीतच परिपक्व नसून प्रशासनिक बाबी व कायदेतज्ञ असल्याचे सिद्ध. महाराष्ट्र शासनाने दि. 25 ऑगस्टच्या शासन निर्णयानुसार सध्या टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर केला आहे. तसेच दि. 11 नोव्हेंबर 2022 नंतर प्राप्त प्रस्तावांपैकी मूल्यांकनानुसार पात्र ठरलेल्या शाळांना 20% अनुदानासाठी पात्र करून अनुदान मंजूर केले आहे. उपरोक्त शासन निर्णयातील परिच्छेद क्र. 6.4.मध्ये शासनाने स्पष्ट नमूद केले आहे की ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरिता टप्पा अनुदान प्रस्तावित करण्यात आले आहे, त्याच मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदान अनुज्ञेय राहील. सदर मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पद राजीनामा, बदली, समायोजन, सेवानिवृत्ती व इतर कोणत्याही कारणांमुळे रिक्त झाल्यास अशा पदास टप्पा अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. टप्पा अनुदान घोषित झाल्याबरोबर खाजगी शाळेच्या संस्थाचालकांनी अनुदान आदेश घेण्याकरिता माननीय शिक्षणाधिकारी प्राथ यांच्याकडे विहित प्रस्ताव दाखल केले, परंतु शिक्षणाधिकारी संजय ससाने यांना शासन निर्णयातील ही महत्त्वाची व आधारभूत तरतुदीचे सखोल अभ्यास व याचे उल्लंघन झाल्यास उद्भवणाऱ्या परिस्थितीचा पूर्वानुभव असल्याने संजय ससाने साहेबांनी ज्या ज्या प्रस्तावामध्ये शंका वाटली ते प्रस्ताव अनुदानासाठी पाठविलेले मूळ प्रस्ताव व त्यामधील शिक्षकांची यादी सादर करण्यासाठी आपल्या लेखी आदेशाने सूचित केले. बऱ्याच शाळा संस्था चालकांनी अनुदानाचे मूळ प्रस्तावामधील मूळ शिक्षक बदलून प्रस्ताव दाखल केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. संजय ससाने साहेबांनी जर बारकाईने लक्ष दिले नसते तर वर्षानुवर्षापासून अनुदानाची प्रतीक्षा करत विना मोबदला सेवा बजावणाऱ्या व वयोमर्यादा ओलांडलेल्या कितीक गरीब शिक्षकांना आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नसता. मागील महिन्यापासून सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांना प्रभावी अध्यापनासंदर्भात क्षमतेचे ज्ञान देऊन साहेबांनी ते इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या एकूण एक क्षमता तज्ज्ञ आहे हे सिद्ध केले आहेच. पण आज संजय ससाने साहेबांच्या या अभ्यासपूर्ण व धाडसी निर्णयामुळे संजय ससाने साहेब हे प्रशासनिक बाबीमध्ये सुद्धा नियम व कायद्याचे संपूर्ण व परिपक्व अभ्यासक असल्याचे सिद्ध झाले आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे असे धाडसी निर्णय प्रामाणिकपणाच्या ताकदीशिवाय घेतलेच जाऊ शकत नाही, हे उल्लेखनीय. संजय ससाने साहेब खाजगी शाळांतील पात्र शिक्षकांसाठी देवदूत ठरल्याचे बोलून शिक्षकांनी संजय ससाने साहेबांचे आभार मानले आहेत. Mahabharat news Karanja.